पोलादपूरच्या कशेडी घाटामध्ये चोवीस तासामध्ये चार अपघात. मंगळवारी दोन अपघातानंतर बुधवारी देखील दोन अपघात. चौपदरीकरणानंतरही अपघाताची तीव्रता कायमच. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पोलादपूर तालुक्यातील कशेडी घाटामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये चार अपघात झाल्यानंतर अपघाताची तीव्रता महामार्गाच्या चौपदरीकरणानंतरही कायमच राहिल्याचं दिसून येत आहे. मंगळवार सकाळी अकरा वाजता युनिस आगा यांनी फिर्याद दिल्यानुसार त्यांच्या ताब्यातील बस क्रमांक जी ए झिरो पाच एफ डबल झिरो एक टी सी डबल झिरो सत्तावीस ही गोवा ते पनवेल अशी घेऊन जात असताना भोगाव गावच्या हद्दीमध्ये मागील बाजूने भरधाव वेगाने येणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस अठ्ठेचाळीस सिद्धार्थ गंगाधर बडे हा रत्नागिरी ते वसई चालवत रस्त्याची पर्वा न करता गोवा पनवेल बसला धडकला. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी वाहतूक पोलीस धायगुडे, पोलीस हवालदार जागडे यांनी पंचनामा करून एस टी बस चालक सिद्धार्थ बडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. भोगाव खुर्द येथे जुना डांबरीकरणाचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असून या ठिकाणी चौपदरीकरण झालेलं नाही. मंगळवारी दुपारी चोळई गावच्या हद्दीमध्ये कशेडी घाटाच्या तीव्र वळण उतारावर मशिनरी घेऊन जाणारा ट्रक जी जे सतरा एक्स एक्स झिरो आठ एकाहत्तर चालकाचे वाहनावरील नियंत्रण ढळल्याने कलंडला. यावेळी रस्त्याच्या संरक्षक कठड्यालगत हा ट्रक क्लीनर साईडला कलंडला. चोळई येथे मंगळवारी कलंडलेल्या ट्रकपासून काही अंतरावर बुधवारी सकाळी एक टँकर रस्त्याच्या संरक्षक भिंतीलगत कलंडला. काही तासातच आणखी दोन ट्रक सकाळी कलंडलेल्या टँकरच्या मागील भागात कलंडल्याने चोळई येथील कशेडी घाटातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणानंतर झालेल्या अपघाताची संख्या चार झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी कोकणातील पत्रकारांनी कशेडी घाटामध्ये केलेली आंदोलने अपघाताच्या घटना टाळण्यासाठी असताना प्रत्यक्षात झालेल्या चौपदरीकरणामुळे देखील अपघाताचे प्रमाण वाढल्याने कशेडी घाट अद्याप मृत्यूपथाचे दार असल्याची परिस्थिती दिसून येत आहे. Bureau report, Tej Marathi news.